निस्वार्थ भावनेने पाऊल उचललं असतं, तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झाला असतात. हे प्रेम आहे आणि या राज्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी हा निर्णय घेणं आवश्यक होतं. मला काय मिळेल यापेक्षा या राज्याला काय मिळेल, या देशाला काय मिळेल, ही भावना ठेवून आम्ही हा निर्णय घेतला. आज आपल्याला माहीत आहे, जर हा निर्णय आम्ही 1.5 वर्षापूर्वी घेतला नसता, आज शिवसेनेचं अस्तित्व राहिलं असतं का? धनुष्यबाण तुम्ही गहाण टाकला तो आम्ही सोडवला आणि आज अभिमानाने धनुष्यबाण आपल्या सोबत आहे. बाळासाहेबांचे आशीर्वाद आपल्या सोबत आहेत, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे आशीर्वाद आपल्या सोबत आहेत. मग खरी शिवसेना कुणाची आहे? खरी शिवसेना तुमची आहे, आपली आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, ज्या लोकांनी शिवसैनिकांना रस्ता बंद केला, ताटकळत ठेवलं, त्यांचं खच्चीकरण होताना फक्त उघड्या डोळ्यांनी केला, ताटकळत ठेवलं, त्यांचं खच्चीकरण होताना फक्त उघड्या डोळ्यांनी पाहण्याचं काम केलं. आणि म्हणून आज एक बदल घडलाय या राज्यामध्ये. विकासाचा बदल होतोय, विकासाला चालना मिळतेय. गेले 2.5 वर्षात मागच्या जे सुरू असलेले प्रकल्प बंद करण्याचं काम ज्यांनी केलं, या राज्याला मागं नेण्याचं काम ज्यांनी केलं, मगाशी संतोष बांगर यांनी सांगितलं, घेणारे आहे, घेणं माहीत आहे, पण या एकनाथ शिंदेने कधी मागितलं नाही, घेतलं नाही. Eknath Shinde देत गेला, देत गेला, देत गेला. आणि मी आयुष्यात माझ्या ठरवलंय, शिवसेनेचा या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून हा Eknath Shinde आपल्या आयुष्यातला प्रत्येक क्षण तुमच्या भल्यासाठी खर्च करणार आहे, या महाराष्ट्राच्या विकासासाठी खर्च करणार आहे. माझं कुटुंब, माझी जबाबदारी एवढ्यापुरतं माझं मर्यादित नाही. मी घरात बसून उंटावरून शेळ्या हाकणारा मुख्यमंत्री नाही. मी तुमच्यातला सर्वसामान्य कार्यकर्ता इथं मुख्यमंत्री म्हणून तुमच्या समोर आज बोलू लागलोय. आणि म्हणून या राज्यामध्ये शेतकरी, कष्टकरी, कामगार, माझ्या माता भगिनी, माझे तरुण बांधव यांच्या आयुष्यामध्ये, ज्येष्ठ आमचे आहेत ते, यांच्या आयुष्यात बदल घडला पाहिजे. या त्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आले पाहिजे. मी नेहमी कुठल्याही देवस्थानात देवाकडे गेलो की पहिले माझी मागणी असते की या बळीराजावरचं संकट अरिष्ट दूर कर, माझ्या राज्यातल्या नागरिकावरचं संकट दूर कर, माझ्या माता भगिनींवरचं संकट दूर कर. बाकी माझी काही अपेक्षा नाही, मला काही कमवायचं नाही, मला फक्त प्रेम कमवायचं या महाराष्ट्रातल्या जनतेचं. आणि ते आज मी या ठिकाणी पाहतोय. हे कार्यकर्ते एवढे, हे शिवदूत, हे बूथ प्रमुख एवढे, हे जेव्हा निवडणुका येतील तेव्हा रस्त्यावर निघतील, तेव्हा खासदारकीचा उमेदवाराचा पण डिपॉझिट गुल करतील आणि आमदारकीच्या उमेदवाराचं पण डिपॉझिट गुल करतील. अशी परिस्थिती सगळीकडे आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाल्यानंतर या ठिकाणी एवढा पोटसूळ का, एवढी पोटदुखी का? शेतकऱ्याचा मुलगा हेलिकॉप्टरने जातो आणि शेती करतो. अरे हेलिकॉप्टरने जाऊन शेती करणं चांगलंच आहे, हेलिकॉप्टरने फोटोग्राफी करण्यापेक्षा शेती करणं केव्हाही चांगलं. आणि म्हणून जेव्हा शेतात जातो तेव्हा शेतकऱ्याच्या पोराचे पाय तिकडे वळतात, हात जमिनीकडे वळतात, कारण माझी नाळ या मातीशी जुळलेली आहे. मी जमिनीवरचा कार्यकर्ता आहे, मी तुमच्यातलाच एक कार्यकर्ता आहे. मी कालही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. आणि म्हणून आज तुम्हाला मी एवढंच सांगतो, आपण जी भूमिका घेतली आहे ही भूमिका बाळासाहेबांच्या विचारांची भूमिका आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांची भूमिका आहे. या महाराष्ट्रातल्या तमाम सर्वसामान्य माणसातल्या मनातली भूमिका आहे. त्यामुळे आमचा संकल्प एवढाच आहे, या राज्याचा सर्वांगीण विकास, या राज्यातल्या तळागाळातल्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे. म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. जेव्हा अवकाळी, अतिवृष्टी, गारपीट होते, सगळे नियम आम्ही बाजूला ठेवतो. NDRFचा नियम बाजूला, SDRFचा नियम बाजूला. 2 हेक्टरचे आम्ही 3 हेक्टर केले. सततचा पडणारा पाऊस आपण नुकसान भरपाईत धरला. आणि आता केंद्र सरकार म्हणजे आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेब दरवर्षी शेतकऱ्याला 6,000 रुपये देतात, त्याच्यामध्ये आपल्या राज्य सरकारचे अजून 6,000 आम्ही टाकले. आता 12,000 रुपये शेतकऱ्याला वर्षाला मिळणार. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना देण्याचा निर्णय आपण घेतला.
आपल्या आणि त्यामुळे निकालामध्ये नेमकं काय, शिंदे की ठाकरे, कोण पात्र कोण अपात्र ठरणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली.
आज त्याचे
निकाल तयार आहे, मात्र अधिकाऱ्यांसोबत गेल्या 15 मिनिटांपासून नार्वेकरांची चर्चा सध्या सुरू आहे. निकालही तयार आहे, शेवटचा हात फिरलाय, निकालाची लिंक देखील रेडी आहे, तयार आहे, ज्यावरून
खासदार हेमंत पाटील आहेत, इतर आमदार 50 आमदार, 13 खासदार. हा फरक आपल्याला पाहायला मिळतोय. ज्येष्ठांना आपण आज ज्येष्ठांना पण आपण ST मध्ये मोफत प्रवास दिला आणि महिला सक्षमीकरणाचं धोरण आपण घेतलंय. महिला बचत गटाला सक्षम आपण करतोय. काल मी गडचिरोलीत गेलो होतो, आपल्याला सांगतो गडचिरोली हा नक्षलवादी जिल्हा आहे, तरी सुद्धा त्या ठिकाणी 40,000 महिला बचत गटाच्या महिला सक्षमीकरणाच्या कार्यक्रमात उपस्थित होत्या. आजपर्यंतच्या इतिहासात आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एवढी प्रचंड गर्दी त्या ठिकाणी काल पाहायला मिळाली. याचं कारण त्या महिलांनी सरकारवर विश्वास दाखवला, आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालवत असताना या ठिकाणी त्यांना सक्षम करणं ही काळाची गरज आहे. संजय गांधीचे पैसे आपण वाढवले, श्रावण बाळचे पैसे वाढवले आणि आपण सांगितलं त्यांना चकरा मारायला लावू नका, त्यांच्या थेट खात्यामध्ये डीबीटीने पैसे जमा झाले पाहिजे. हा देखील निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. असे अनेक निर्णय आपल्या सरकारने घेतलेत आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आज हे महाशिवसंकल्प अभियान आहे, महायुतीच्या पण बैठका, जाहीर सभा होतील. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आज हे महाशिवसंकल्प अभियान आहे, महायुतीच्या पण बैठका, जाहीर सभा होतील, आपल्या मित्र पक्षांच्या सोबत.
सुरुवात होईल.
त्या सगळ्यांनाच उत्सुकता आहे ती या महानिकालाची. थोड्याच वेळामध्ये या महानिकालाचं वाचन होणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणावर परिणाम करणारा असा हा निकाल. दोन्ही गटाचे वकील सेंट्रल हॉलमध्ये आता दाखल झाले आहेत.
ठाकरे गटाचे वकील देवदत्त कामत हे देखील या ठिकाणी पोहोचलेत. मात्र निकाल वाचनाचा वेळ हा 4:30चा देण्यात आलेला होता. मात्र विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekar हे अद्यापही सेंट्रल हॉलमध्ये दाखल झालेले नाही.
काही वेळातच विधानसभा अध्यक्ष सेंट्रल हॉलमध्ये पोहोचतील आणि निकालाचं वाचन करतील. मात्र 4:30ची वेळ यासाठी देण्यात आलेली. विधिमंडळ सचिव, वरिष्ठ अधिकारी यांच्यासोबत सध्या Rahul Narvekar यांची चर्चा सुरू आहे. नार्वेकर स्वतः अद्यापही अँटी चेंबरमध्येच आहे.
आणि संपूर्ण राज्याला आता प्रतीक्षा आहे ती या निकालाची. विधिमंडळ सचिव आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत नार्वेकर यांची चर्चा सध्या सुरू आहे. नार्वेकर अद्यापही आपल्या अँटी चेंबरमध्येच आहेत आणि संपूर्ण राज्याला.